नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजची. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले चार हजार एकशे बारा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेले तीनशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले चौदाशे चौदा हजार सहाशे एकतीस क्विंटल, जास्तीत दर बावीसशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.